जालना ते नांदेड समृद्धी महामार्गावरील शेतकऱ्यांच्या अडीअडचणी घेऊन अर्जुनराव खोतकरांनी जिल्हाधिकारी यांची घेतली भेट. शेतकऱ्यांना मोबदला भेटण्यासाठी दिरंगाई होत असल्याने घेतली भेट. महसूल विभागातील कर्मचारी चालाकीने दिरंगाई करत असल्याचा त्यामुळे निलंबनाची केली मागणी. जालना ते नांदेड समृद्धी महामार्ग या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने अनेकदा बैठका झाल्या, पण काही मार्ग त्यामध्ये निघाला नाही. आज दिनांक 5 सोमवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास 200 ते 300 शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये खोतकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. यामध्ये जालना सर्कलचे शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. 2013च्या कायद्याप्रमाणे जमिनीचे भाव देण्यास यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. यामध्ये कृषी विभाग, MGP, one विभाग, महसूल विभाग या सर्व विभागाने संयुक्त मोजणी केलेली आहे. परंतु महसूल विभागाचे अधिकारी शेतकऱ्यांना त्रास देण्याचे काम करत असून त्याबाबत आपण लवकरच मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचे खोतकर म्हणाले. याप्रसंगी सुमारे 200 ते 300 शेतकरी घेऊन माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी जिल्हाधिकारी यांना घेराव घालत तात्काळ जमिनीच्या मावेजा देण्याची मागणी केली.
हो, काय मागणी होती, काय नियोजन होतं?
गेल्या अनेक दिवसापासून जालना ते नांदेड हा समृद्धी मार्ग या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने अनेकदा बैठका झाल्या, परंतु काही मार्ग अजून त्यामध्ये निघाला नाही. आज अंतिमतः माननीय जिल्हाधिकाऱ्यांची वेळ घेतली. हे सर्व जालना, वाटूर, परतूर, मंठा तिथपासूनचे सर्व शेतकरी या ठिकाणी आज मोजक्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. यांची मागणी एकतर थेट खरेदीद्वारे हे सर्व घेतले पाहिजेत. 2013च्या भूसंपादन कायद्याप्रमाणे जमिनीचे भाव देण्यात यावे अशा प्रकारची एक मागणी यांची होती. मुळामध्ये आम्ही अनेकदा सांगितलं की PWD असेल किंवा कृषी विभाग असेल, MGP असेल, वन विभाग असेल, महसूल विभाग असेल, या सर्व विभागाने संयुक्त मोजणी या सर्व शेतकऱ्यांची सर्व डिपार्टमेंटने एका वेळेस संयुक्त मोजणी केलेली. कोणत्या शेतामध्ये किती झाडं आहेत, विहीर आहे का नाही, घर आहे की नाही, किंवा तत्सम जी काही प्रॉपर्टी असेल त्या शेतामधली, जंगली झाडं किती आहेत, मोसंबी किती आहेत, द्राक्षे किती आहेत, आंबे किती आहेत, याची माहिती संयुक्त मोजणी. आणि संयुक्त मोजणीला कायदेशीर आधार आहे, कारण की सर्व विभाग, एक विभाग नसतो, महसूल, PWD, MGP, कृषी या सर्व विभागाचे अधिकारी त्यामध्ये असतात आणि त्यावर सर्व लोकांचे सह्या असतात सर्व डिपार्टमेंटच्या आणि ते सर्व इन कॅमेरा असतं. आता त्यामध्ये महसूल विभागाच्या काही अधिकाऱ्याने थोडीशी चालाकी करून लोकांना त्रास करणे या ठिकाणी लावलं. माझी मुळात मागणी आहे की यामध्ये जे कोण लोक विलंब करत असतील, मी जिल्हाधिकारी महोदयाकडे मागणी केलेली आहे, ज्या ज्या लोकांनी विलंब केला असेल, जे लोक जाणीवपूर्वक शेतकऱ्याच्या हिताच्या आड येत असतील त्या सर्व लोकांना तातडीनं निलंबित केलं पाहिजे, ही मागणी मी माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे या ठिकाणी केलेली आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये मान्य केलं जवळपास की काही विभागाकडून यामध्ये थोडंसं दिरंगाई झालेली आहे. मुळामध्ये या ठिकाणी JMS म्हणजे संयुक्त मोजणी या हे झाली असताना त्यामध्ये चावडी वाचन हे फार महत्त्वाचा पार्ट आहे. चावडी वाचनामध्ये सुद्धा हे सर्व गाव झालेले आहेत. त्यामुळं अशा पद्धतीनं हे सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पडत असताना महसूल विभागाचे काही अधिकारी जाणीवपूर्वक यामध्ये कुठल्या कारणाने खोडा घालतात याची मला कल्पना नाही, परंतु त्यांना आता या झारीतल्या शुक्राचार्याला शोधलं पाहिजे आणि ते निश्चितपणे त्यांना शोधायचं काम आम्ही सुरू करू. मुळामध्ये आता गवळी पोखरी आमच्याकडे असेल किंवा आता आमचे शेतकरी त्यांना 28 लाख रुपये 2 एकरचे, कोण शेतकरी तो मोजपुरीचा शेतकरी, त्याला फक्त 28 लाख रुपये विहीर 2 एकर शेती म्हणजे किती 14 लाख रुपये एकरने पैसे त्याला या ठिकाणी मिळणार. काही भागामध्ये 12 लाख रुपये एकरने पैसे मिळणार आहेत, काही भागामध्ये त्यापेक्षा कमी एकरने पैसे मिळणार आहेत. आता मला सांगा की 12 लाख रुपये एकरने कोणत्या गावात जंगलात तरी शेती भेटते का? समृद्धीमध्ये जमीन चालली म्हणून लोक खुश होते, पैसे जास्तीचे मिळणार आहेत, पैशाचे जास्त मिळणार आहेत, फायदा होणार आहे आमचा, पैसा मिळेल. आणि त्या भरोश्यावर लोकांनी आम्हाला त्यावेळेस या सर्व अधिकाऱ्यांनी 3 महिन्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील अशा प्रकारचा शब्द दिल्यामुळं शेतकऱ्यांनी आजूबाजूला आपली जमीन चालली म्हणून आजूबाजूला जमीन घेऊन ठेवली, त्यांना ॲडव्हान्स दिला. आता 1.5 वर्ष होत आलं, 1-1.5 वर्ष आलं, पैसा त्यांना 3 व्यवहार करून जवळपास या शेतकऱ्यांनी शेती पाहिली 1.5-2 वर्षापूर्वी त्यांनी व्यवहार केले, काही त्यांना ॲडव्हान्स दिले 5-5, 10-10, 20-20 लाख. आता त्यांना ते पैसा न आल्यामुळे ते पैसा देऊ शकले नाहीत. मग दुहेरी तिहेरी संकट या शेतकऱ्यावरती या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळे या सर्व 200-300 शेतकऱ्याला घेऊन मी आज माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे आलेलो आहे. जिल्हाधिकारी महोदयाने सकारात्मक या बाबीवरती चर्चा केली. काही अंशी त्याने ज्या गोष्टी समजा अंगूरचा आहे, आम्ही त्यावेळेस 11,800 रुपये अंगुराला दर दिले. आता अंगुराला दर काय द्यायला लागले 20 रुपये 50 रुपये एका झाडाला. अरे मग आता तुम्ही समृद्धीमध्ये जमीन गेले, अंगूर गेले ना, द्राक्ष गेले ना, मग त्या 11,800 रुपये तिथे मिळतात, मग तुम्ही 20 रुपये कसे रोपाचे होऊन लावतात, 50 रुपये आंब्याच्या झाडाला मिळायला लागले. आता शेतकऱ्यांनी काय मारायचं का काय करायचं हा विषय आहे. या संदर्भाने आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी अजून चर्चा झाली आणि मी उद्या माननीय मुख्यमंत्री महोदयाशी या विषयावरती प्रदीर्घ या ठिकाणी निश्चितपणे बोलेल आणि या भागातल्या शेतकऱ्यांच्या समस्या त्यांच्या कानावरती टाकेल. ज्या भागाचं क्लिअर आहे, आता उद्यापासून परतूर वगैरे त्या भागातले पैसे वाटप सुरू होतील. काही ठिकाणी पैसे आलेले आहेत, ते पैसे वाटप करायची सूचना आज शब्द दिला जिल्हाधिकाऱ्यांनी की उद्यापासून आम्ही ज्या भागाचं क्लिअर आहे त्या भागात ते पैसे वाटप करू. परंतु अन्यायकारक आहे आणि हा अन्याय निश्चितपणे शेतकऱ्याचा दूर केला पाहिजे, हे माझं मत आहे.